महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2023. तर आपण पाहतोय समादेश राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड (पुणे) येथील जाहिरात आहे. तर यामध्ये एकूण 230 पदे भरले जाणार आहे सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. तर आपण पाहूया की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण 30 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 15, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 5, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 2 अशा एकूण 30 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण 16 जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण 10, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 16 जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत वीज अ साठी एकूण 7 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 6, माजी सैनिक 1 अशा एकूण 7 जागा वीज अ साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भज ब साठी एकूण 6 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये भज ब साठी 6 मध्ये सर्वसाधारणसाठी 5, माजी सैनिक 1 अशा एकूण 6 जागा भज ब साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भज क साठी एकूण 8 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 7, माजी सैनिक 1 अशा एकूण 8 जागा भज क साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भज ड साठी. भज ड साठी एकूण 5 जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारणसाठी 4, माजी सैनिक 1 अशा एकूण 5 जागा भज ड साठी आहेत. त्यानंतर आपण पाहत आहोत विमा प्र साठी पण 5 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 4, माजी सैनिक 1 अशा एकूण 5 जागा विमा प्र साठी आहेत. त्यानंतर आपण पाहत आहोत इमा व साठी एकूण 44 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 27, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 7, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 2 अशा एकूण 44 जागा इमा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत SCBC साठी एकूण 23 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 15, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण SCBC साठी 23 जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया EWS. EWS साठी पण 23 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 15, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 23 जागा EWS साठी आहेत. तर आपण पाहणार आहोत खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गासाठी एकूण सर्वसाधारण एकूण 63 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया की सर्वसाधारणसाठी 37, खेळाडू 3, प्रकल्पग्रस्त 3, भूकंपग्रस्त 2, माजी सैनिक 10, अंशकालीन पदवीधर 3, पोलीस पाल्य 2 आणि गृहरक्षक दल 3 अशा एकूण 63 जागा खुला अराखीव या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. आपण या पाहिल्या की सशस्त्र पोलीस शिपाई दौंड येथील 230 जागा प्रवर्गानुसार आपण पाहिल्या आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच पोलीस भरती रिलेटेड सर्व व्हिडिओ घेऊन येणार आहोत.